नमस्कार मित्रांनो, मोठ्या महानगरांमध्ये पाण्याचं प्रदूषण हे खूप मोठा इश्यू असतो आणि ते पाणी शुद्ध करून पुढे ढकलण्यासाठी पालिकेने अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मशिनरी, यंत्रणा, प्रोजेक्ट बसवलेले असतात. आता त्याचं काय झालंय ते इथे नागरिकांकडून आपण माहिती घेऊया. साहेब, हे काय प्रोजेक्ट होतं आणि हे चालू झालं का आणि काय प्रकरण आहे?
ते फक्त बनवलं, त्याच्यानंतर ते पुढं काही चालू झालं नाही.
हा.
आणि ते काय आहे, फक्त त्याला दोन बेल्ट होते, त्याला मोटर होती.
हा.
ते आता आम्ही काय त्या अधिकाऱ्याला कधी विचारलं नाही काय प्रकार आहे, पण आमच्या अंदाजाप्रमाणे इथला काही कचरा बिचरा असेल तर त्यांना फिल्टर करून वर काढायचा असेल.
हम्म. हा. हा. म्हणजे कचरा फिल्टर करून वर काढण्यासाठी बसवलेली ही मशीन आहे. आता याच्यात पाणी येणार कुठून आतमध्ये? पाणी तिकडून चाललंय मित्रांनो. म्हणजे योजना कशी होती की पाणी वाहताना याच्यातून पाणी पुढे गेलं पाहिजे.
आणि इकडे
प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या ह्या सगळ्या इथं कंट्रोल झाल्या पाहिजे आणि त्या बेल्टनी वर घ्यायच्या, म्हणजे कचरा संकलन करायची ही यंत्रणा आहे. हे बघा.
इथं यंत्रणा बघा, ती आलं इथं, इथं बेल्ट होता आणि मोटर होती, त्यातून ते वर येऊन कचरा फक्त काढायचा.
हा हा हा.
तिकडूनच पाणी जाते, ते कचरा इकडे येईलच कशाला?
म्हणजे ज्याच्यासाठी मशीन बसवली त्याचा उपयोगच नाही झालेला आहे. मित्रांनो बघा, पाणी तिकडून चाललंय, मशीन इकडे बसवल्यात आणि मशीन बसवल्यापासून आजपर्यंत चालू झालेलं कुठल्याही नागरिकांनी बघितलेलं नाही.
आणि पुढे जावा.
आता पुढे तुम्हाला दाखवतो, आता पाण्याची परिस्थिती काय तुम्हाला दाखवतो. म्हणजे जर असं मोठमोठे नाले नदीला मिळत असतील आणि कोणत्याही प्रकारचे एस टी पी प्लांट चालू नसतील तर पुढे सगळ्या त्या नदीचं कसं रूपांतर होतं तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला ही जी पवना नदी दिसते त्याच्यामध्ये पलीकडची बाजू दिसते तुम्हाला, ते पिवळं जे पाणी दिसतंय ते गाळाचं पाणी आहे, ओके, नैसर्गिक पाणी. आणि हे जे तुम्हाला बदललेलं दिसतंय बघा, इथलं जे पाणी जाते काळं काळं डार्क, ते तिथं आतमध्ये गेल्यानंतर बघा नदीचे दोन रंग तुम्हाला दिसतील. हे दोन रंग म्हणजे अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत. हे जे काळं पाणी वाहतंय ना ते अधिकाऱ्यांच्या काळा चिट्टा आहे, अधिकाऱ्यांच्या काळ्या कर्माचा हा पुरावा आहे की एकही थेंब पाण्याचा शुद्ध न करता पुढे ढकलायचा नाही, ते शुद्ध करूनच नदीत गेलं पाहिजे. ह्या सगळ्या उपक्रमाला हरताळ फासवलाय. मशीन फक्त बसवली, चालू सुद्धा केलेली नाही. कॉन्ट्रॅक्टर टेंडर काढून त्याचे पैसे घेऊन निघून गेलेला आहे आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांना यातलं काही माहित नाही, कारण त्यांना त्यांचं मिळालेलं आहे.